मुख्यमंत्र्यांनी निवेदन दिलेलं आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते असं Devendra Fadnavis म्हणाले. परभणीमध्ये संविधानाची प्रतिकात्मक प्रत तोडण्यात आली. परभणीत आक्रमक जमावाकडून दगडफेक करण्यात आली. जमावाने काचा फोडल्या, रास्ता रोको केला. शांततेमध्ये बंद सुरू असताना जमाव अचानक हिंसक झाला. पोलिसांनी जमावबंदी करत आंदोलकांना पांगवण्याचा प्रयत्न केला असल्याचं Devendra Fadnavis म्हणाले.
हा जो काही गुन्हा घडलाय याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल. आपण वारंवार वाल्मिक कराडचं नाव घेतलं म्हणून नाव घेऊन सांगतो की या गुन्ह्यामध्ये एका गुन्ह्यात तर त्याचा पुरावा दिसतोच आहे, त्याच्यावर कारवाई होणारच आहे, पण याही गुन्ह्यामध्ये जर वाल्मिक कराड बद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कोणाकोणासोबत फोटो आहे, सगळ्यांसोबतच आहे, आमच्यासोबत आहे, यांच्यासोबत आहे, पवार साहेबांसोबत आहे, सगळ्यांसोबत आहे, कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल. IG level अधिकारी यांच्या अंतर्गत SIT तयार केलेली आहे. ती SIT या प्रकरणाची पूर्ण चौकशी करेल आणि दुसरीकडे, कारण शेवटी SIT चौकशी करताना गुन्ह्याच्या अनुषंगाने करते, इकोसिस्टीमच्या अनुषंगाने चौकशी झाली पाहिजे म्हणून न्यायालयीन चौकशी देखील या संपूर्ण प्रकरणाची या ठिकाणी केली जाईल.
मुख्यमंत्र्यांनी वरिष्ठ पोलिसांकडून ब्रीफिंग घेतल्याची माहिती आहे.